नमस्कार. श्री वामन देशपांडे लिखित ऐसे माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आज आपण ऐकणार आहोत. पान क्रमांक दोनशे चोवीस आणि दोनशे पंचवीस. त्र्यंबकेश्वरचा डोंगर चढताना मुक्ताईला माय तातांची खूप आठवण झाली. ती निवृत्तीनाथांना म्हणाली, दादा, मला मायची खूप सई येते रे. काही वर्षापूर्वी आपण या यात्रेला माय तातांबरोबर आलो होतो, तेव्हा मी खूप लहान होते आणि वाघाची डरकाळी ऐकल्यावर मी खूप घाबरले होते. पण तू मात्र एकटाच गुहेत गेला होतास. दादा, मायतात आपल्याला पुन्हा भेटतील का रे? निवृत्तीनाथांनी मुक्ताईकडे पाहिलं आणि अत्यंत प्रसन्नपणे हसले. ते म्हणाले, मुक्ते, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करणार, तू काळजी करू नकोस. त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात ही भावंड पोचली तेव्हा सायंकाळ झाली होती. सर्वांनी हातपाय धुतले, गाभाऱ्यात आले. निवृत्तीनाथांनी आसन मांडी घातली आणि ओम नमः शिवायचा जप त्यांनी सुरू केला. क्षणात त्यांना भावसमाधी लागली. गाभाराभर ते स्वर निनादू लागले. मुक्ताई ज्ञानदेवांच्या बरोबर सभा मंडपात बसली होती. सोपान शांतपणे एका खांबाला टेकून बसला होता. इतक्यात संपूर्ण गाभारा प्रकाशाने गच्च भरला. मुक्ताई उठली, गाभाऱ्यात आली तेव्हा तिला एक अद्भुत दृश्य दिसलं. स्वतः शिव निवृत्तीनाथांच्या शेजारी मृगाजिनावर बसलेले होते. त्यांच्या माथ्यावरल्या गंगेचा प्रवाह शिवपिंडीवर पडत होता. मुक्ताईने शिवाला वाकून नमस्कार केला, निवृत्ती दादाला नमस्कार केला आणि तेव्हा तिच्या लक्षात आलं, शिवगणात सामील झालेले आपले मायतात गाभाऱ्यातच एका भिंतीशी उभे आहेत. मुक्ताई मायच्या कुशीत शिरली, आनंदाने रडायला लागली. मायेने तिला थोपटलं आणि म्हणाले, मुक्ते, किती मोठी झालीस ग आणि किती छान दिसतेस तू आधी माये. मुक्ताईचं अंतःकरण भरून आलं. ती माय तातांच्या पाया पडली. इतक्यात गाभाऱ्यातल्या तेजस्वी प्रकाश एकदम लुप्त झाला. फक्त नंदादीप तेवत होता. निवृत्तीना निवृत्तीनाथ अजूनही जपातच होते. मुक्ताईला मायतात भेटल्याचा खूप आनंद झाला. जपात तल्लीन झालेल्या श्री निवृत्तीनाथांच्या पायांना स्पर्श करीत मुक्ताईने भक्तिभावपूर्वक नमस्कार केला. स्पर्श झाल्या क्षणीच निवृत्तीनाथ जपसमाधीतून बाहेर आले. मुक्ताईकडे प्रसन्नपणे पाहत ते म्हणाले, मुक्त बाळा, तुझी इच्छा पूर्ण झाली ना? मुक्ताईने निवृत्तीनाथांचे दोन्ही हात हातात घेत म्हटले, दादा, तू माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतोस. केवळ तुझ्या कृपेमुळेच मला प्रत्यक्ष शिवाचं दर्शन झालंय. मायतात भेटल्याचा अपूर्व आनंद मला झालाय. दादा, तू जसं ज्ञानू दादाला पूर्ण ज्ञान दिलंस तसं तू मला दे ना रे.
निवृत्तीनाथ म्हणाले, मुक्ते, तू जन्मतःच परिपूर्ण आहेस, तरीही या आपल्या प्रवास यात्रेत तुला मी उपनिषद शिकवणार आहे. निवृत्तीनाथ आणि मुक्ताई गाभाऱ्याच्या बाहेर आले. ज्ञानदेव ध्यानस्थ बसले होते. सोपाना एका खांबाला टेकून ध्यानमग्न बसला होता. रात्र कोंदाटू लागली होती. सर्वत्र नीरव शांतता पसरलेली होती. सद्गुरूंच्या पावलांचा आवाज कानावर पडता क्षणीच ज्ञानदेवांनी ध्यानमग्न डोळे उघडलेत. निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घातला. ज्ञानदेवांना अलगदपणे उठवत निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानदेवा, आजपासून आपण उपनिषदांच्या अभ्यासाला सुरुवात करूयात. दशोपनिषदांचा अभ्यास पूर्ण केल्याशिवाय गीतातत्व कळणार नाही. निवृत्तीनाथांच्या भोवती भावंड बसली आणि निवृत्तीनाथांनी ईशावास्य उपनिषदातला शांती मंत्र शांतिमंत्र म्हणताना दोन्ही हात जोडलेत, डोळे मिटलेत. निवृत्तीनाथांचा अमृतस्वर सभामंडपात पाझरू लागला. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. मंत्रातले काही शब्द जर चुकले असले तर मला क्षमा करा. त्र्यंबकेश्वराच्या सभामंडपात निवृत्तीनाथ जेव्हा उपनिषदांवर भाष्य करायला ब्राह्म मुहूर्तावर सुरुवात करीत तेव्हा गाभाऱ्यात शिवाच्या हातातला डमरू वाजायला लागायचा. गाभारा तेजाने गच्च भरायचा. मंदिरात मोगरी फुलांचा गंध दाटून यायचा. निवृत्तीनाथांच्या मुखातून प्रथम शांतिमंत्र पाझारायचा तेव्हा भगवान शिवशंकर पहाटे मंदिरात यायचे आणि निवृत्तीनाथांच्या शेजारी ध्यानस्थ बसायचे. ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताई आपल्या गुरूंसमोर हात जोडून आसन मांडी घासून बसायचे. निवृत्तीनाथांनी दशोपनिषद सहजपणे उलगडून सांगितलीत. विठ्ठलपंत सूक्ष्म रूप धारण करून रोज मंदिरात यायचे. निवृत्तीनाथांची उपनिषद उलगडण्याची अप्रतिम पद्धत पाहून विठ्ठलपंतांना खूप आनंद व्हायचा. कधी कधी रुक्मिणी माय सूक्ष्म रूप धारण करून मुक्ताईच्या शेजारी बसायची आणि निवृत्तीनाथांची अमृतवाणी आपल्या सर्वांगात साठवायची. संपूर्ण शिवगड मंदिराभोवती जमा व्हायचा. त्यांच्या आनंदाला तर अक्षरशः उधाण आलेलं होतं. अश्विन पौर्णिमेच्या रात्री संपूर्ण त्र्यंबकेश्वराच्या परिसरात शुभ्र धवल चांदणं पसरलेलं होतं आणि त्या रात्री शिव पार्वती सहित आलेले होते. पार्वती मातेने निवृत्तीनाथाला ओवाळलं आणि म्हणाली, निवृत्ती, तू दशोपनिषद फार सुंदर उलगडून सांगितलीस. मी कैलास पर्वतावर बसून ऐकत होते. माझ्या लाडक्या गणेशानेही उपनिषद तुझ्या भाष्यासहित उतरवून घेतलेली आहेत आणि ती देण्यासाठी मी इथे आलेली आहे. तुझा हा भाष्य ग्रंथ माझ्या ज्ञानोबाला तू दे.
पार्वती मायने तो ग्रंथ निवृत्तीनाथांच्या हातात दिला. निवृत्तीनाथांनी पार्वती मायला साष्टांग नमस्कार घातला. निवृत्तीनाथांनी शिवाला साष्टांग नमस्कार घातला. शिवाने निवृत्तीनाथांना आपल्या कुशीत घेतलंय, आशीर्वाद दिलेत आणि शिव पार्वती अदृश्य झाले. शिवगणात सामील झालेल्या रुक्मिणी मायने निवृत्तीला आपल्या कुशीत घेत म्हटले, निवृत्ती, तुझ्या प्राणप्रिय तातांसारखाच तू वेदांती झालास रे. निवृत्तीनाथांनी तात आणि माय या दोघांनाही साष्टांग नमस्कार घातला. मुक्ताईनं तर आपल्या पाया मायला मिठीच मारली. तात आणि माय संपूर्ण शिवगणांसहित अदृश्य झाली. मंदिरात ही चार भावंड आनंद सागरात अक्षरशः पोहत होती. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घातलाय. त्यांचे चरण ज्ञानदेवांनी आपल्या आनंदाश्रूंनी धुतले आणि ज्ञानदेव म्हणायला लागलेत, सद्गुरुराया, तुझं हे भाष्य ऐकल्यावर तू अगोदर उलगडून सांगितलेले सर्व गीता श्लोक माझ्या अंतःकरणात पुन्हा नव्याने निनादू लागले रे. दादा, केवढं आमचं भाग्य आहे, तू आम्हाला थोरला बंधू म्हणून लाभलेला आहेस. आम्हा तिघांचाच तू सद्गुरू झालास आणि माय तातांच्या पश्चात माय बाप होऊन आमचा सांभाळ केलास. आम्हाला ज्ञान गुंफेतून फिरवलंयस. दादा, तू प्रत्यक्ष शिव आहेस रे. आमच्यासाठी तू मानवी रूप धारण केलंयस. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना आपल्या कुशीत घेत थोपटलंय. ही कोजागिरी पौर्णिमा सर्वोत्तम अशी ज्ञान पौर्णिमा म्हणून त्र्यंबकेश्वरांच्या मंदिरात प्रकट झालेली आहे. निवृत्तीनाथ उठले, आसन मांडी घातली आणि त्यांनी ओम नमः शिवायचा मंत्रजप सुरू केला. ज्ञानदेवादी भावंडांनी गाभाऱ्यात येऊन मंत्रजप सुरू केला. पहाटेपर्यंत हा जप चालू होता. सूर्योदयाच्या वेळेला ही भावंड गाभाऱ्यात आली. निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानदेवा, आपण आता त्र्यंबकेश्वरचा हा डोंगर आज उतरून खाली जाऊया आणि पुढल्या स्थानासाठी प्रस्थान ठेवूया. माध्यान्हीला सर्व त्र्यंबकेश्वराच्या गाभाऱ्यात आले. शिवाला नमस्कार केला आणि डोंगर उतरायला त्यांनी सुरुवात केली. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम.